मान्सूनपूर्व कामांतील दिरंगाईमुळे कोकणातील वीज समस्येने त्रस्त नागरिकांचे हाल होत असल्याबद्दल माजी मंत्री आणि आमदार deepakkesarkr यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दोडामार्ग येथील उपकार्यकारी अभियंता विशाल हंतरगे यांनी मे महिन्यात मान्सूनपूर्व कामे पूर्ण झाली नसल्याची कबुली दिल्यानंतर केसरकर यांनी सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला येथील अभियंत्यांना वीज समस्यांबाबत धारेवर धरले. कोकणातील लोक कधीही संयम सोडत नाहीत, त्यामुळे परिस्थिती बदला, त्यासाठी लागेल ते करा, पैसा सामग्री कमी पडल्यास मला सांगा, पण लोकांचे हाल करू नका, असे स्पष्ट निर्देश आमदार केसरकर यांनी दिले. सावंतवाडी नगरपरिषद सभागृहात सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग तालुक्यातील वीज समस्यांबाबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला प्रांताधिकारी प्रशांत पानवेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख, कार्यकारी अभियंता अरविंद वनमोरे, तहसीलदार श्रीधर पाटील, गट विकास अधिकारी वासुदेव नाईक यांच्यासह अन्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. बैठकीत दोडामार्ग उपकार्यकारी अभियंता विशाल हंतरगी यांनी प्रांजळपणे कबूल केले की मे महिन्यात मान्सूनपूर्व कामे पूर्ण झाली नाहीत. ते म्हणाले, तुमच्याशी खोटं बोलणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. मात्र ही कामे आता अंतिम टप्प्यात असून कंत्राटदारांच्या टीम कार्यरत आहेत. कामांसाठी वाहन, ट्री कटर आणि इतर सामग्रीची आवश्यकता असल्याचे त्यांनी सांगितले. आडाळीतील वीज वाहिनीचा फायदा होत असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावर केसरकर यांनी समस्या तात्काळ सोडवण्याचे आदेश दिले. सावंतवाडी शहरात सततच्या वीज खंडित होण्याबाबत आमदार केसरकर यांनी उपकार्यकारी अभियंता शैलेश राक्षे यांना जाब विचारला. शहरी भागात विद्युत पुरवठा सतत का खंडित होतो, असा सवाल त्यांनी केला.
शक्तीपीठची जी अलाइनमेंट आहे ती बदलावी म्हणून मी पत्र आमचे उपमुख्यमंत्री यांचं ते डिपार्टमेंट आहे त्यांना दिलं.
तसेच अंडरग्राऊंड वीज वाहिन्यांचा प्रस्ताव आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला असल्याचे सांगून ही योजना झाल्यावर समस्या थांबतील अशी आशा व्यक्त केली.
त्यांनी तशा सूचना या MSRDCला केलेल्या आहेत. त्यांनी मला सांगितलं की लवकरच आम्ही आमची टीम पाठवू आणि ही अलाइनमेंट बदलता येते का याची आम्ही खात्री करू.
शहरात पुन्हा सतत वीज जाणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देशही त्यांनी दिले. आंबोली आणि चौकूसारख्या दुर्गम भागात टीम कार्यान्वित ठेवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
अलाइनमेंट बदलली तर हा तुमचा सगळा प्रश्न खोलीत निघेल.
शहर अभियंत्यांनी झाड पडल्याने मोठ्या समस्या येत असल्याचे सांगितले, तर इतर समस्या सोमवारी दूर केल्या जातील अशी माहिती दिली.
म्हणजे तुम्ही जर असा विचार केला तर आंबोलीहून फणसवडेला रस्ता निघू शकतो.
यावेळी केसरकर यांनी दोडामार्ग, सावंतवाडी आणि वेंगुर्ला येथील समस्यांवर तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या.
फणसवडेहून थेट तो मळगावच्या खालून, फॉरेस्टच्या खालून बोगदा करून रेडीपर्यंत जाऊ शकतो.
चांगली ट्री कटर आणि वाहने देण्याचे काम आपण करत असून तोपर्यंत भाडेतत्वावर गाड्या पुरवत असल्याचे त्यांनी सांगितले.
त्याच्यामुळे आपल्या बंदराला सुद्धा महत्त्व येईल. आणि त्याच्याचबरोबर जो रेडी रेवस रस्ता येतोय त्याला हा रस्ता जोडला गेला तर संपूर्ण कोकणाला ह्याचा फायदा होईल.
तिन्ही डिव्हिजनला 3 वाहने तात्काळ देण्यात येतील. वीज समस्या सोडवण्यासाठी गावात कार्यरत असणाऱ्या टीमसाठी निवास व्यवस्था करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
की रेडी रेवसमधून दोन्ही साईडला पर्यटनासाठी आलेले लोक जाऊ शकतील, माल जाऊ शकेल.
कोकणातील माणूस कधीही संयम सोडत नाही, त्यामुळे लोकांचे हाल करू नका असे आवाहन त्यांनी केले.
दुसरा मुळात ह्याची अलाइनमेंटच चुकीची आहे.
लोकांचे फोन उचलले जावेत आणि वीज पुरवठा खंडित झाल्यावर त्याची कल्पना द्यावी असेही त्यांनी सांगितले.
आणि मी त्यांना हे सुद्धा सांगितलं की हा शक्ती पीठ महामार्ग आहे, त्याच्यामुळे पत्रादेवी हे मुळात तिथं देवी असे नाहीच आहे, ते नाव फक्त पत्रादेवी.
या बैठकीला तिन्ही तालुक्यांचे अधिकारी, कर्मचारी तसेच ज्येष्ठ नेते अशोक दळवी, जिल्हा बँक संचालक विद्याधर परब, सत्यवान बांदेकर, प्रतीक बांदेकर, अर्चित पोकळे, नंदू शिरोडकर आदी उपस्थित होते.
आणि त्याच्यामुळे ते बऱ्याच वेळेला माहिती नसतं की असं काही आहे, ह्या गृहीत धरतात. परंतु जर डायरेक्ट गोव्यामध्ये गेला तर त्या सोमवारी जेवढी झाडं लाईनवर आलेली आहेत त्याच्या फांद्या तोडण्याची सूचना दिलेली आहे. त्याच्यानंतर जवळजवळ 20 मशीन्ससाठी मी त्यांना पत्र दिलेलं आहे. म्हणजे ट्री कटिंग, ब्रँच कटिंगसाठी ज्या मशीन लागतात इलेक्ट्रिकल, म्हणजे ह्याच्यावर चालणार आहे, पेट्रोलवर चालणार आहे, त्या देण्याची व्यवस्था केली. त्याचं पत्र मी आजच इश्यू केलं आहे. त्याच्यामुळे येत्या 8-15 दिवसामध्ये ते त्याची खरेदी करतील.
आणि ती सुद्धा उपलब्ध होईल एक्स्ट्रा यंत्रणा. अधिक त्यांना जीप दिलेले आहे, म्हणजे वेळेवर ते पोचावे म्हणून त्यांना जीप मी माझ्या खर्चाने आज म्हणजे मला जेवढं काय करता येतं तेवढं मी आजच्या मीटिंगमध्ये त्यांना उपलब्ध करून दिलं आहे आणि त्याच्यामधून सुधारणा होईल याची अपेक्षा करूया.
आणि तुम्ही गेल्या वर्षी पण
जी गावं आहेत आणि त्याच्यामुळे वेळेवर पोचू शकत नाहीत गँग, तर ह्या गाड्या दिल्यानंतर त्या गँग वेळेवर पोचतील आणि तिथली तिथली दुरुस्ती ताबडतोब होईल अशी मी अपेक्षा करतो.
हे सावंतवाडी तालुक्यातील
14 गावं सावंतवाडी तालुक्यातील
सूचना दिलेली आहे आणि असं काय आढळलं तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात,
अरे भाई, तालुक्यातील 14 गावाच्या लोकांनी तक्रारी घेऊन वेंगुर्ल्याला जायचं का आपल्या तालुक्यातील? हा प्रश्न आहे.
त्याला काय करता येईल सांगितलं तो संदर्भात प्रस्ताव हा हेड ऑफिसला पाठवण्याची मी सूचना केलेली आहे आणि मग ते हेड ऑफिसला गेल्यानंतर तिथून आम्ही त्याचा फॉलोअप करू.
आणि अधिकारी वर्ग प्रशासनाची तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय. जी यंत्रणा आहे, म्हणजे खांब असतील, तुमची इन्सुलेटर असतील, हे सगळे खराब झालेले आहेत. त्याच्या संदर्भात कोण बोलत नाहीये. स्वतः निलेश राणेंनी सुद्धा हा मुद्दा विधानसभेत पण मांडलेला. त्यामुळे ही कुठेतरी दिशाभूल होते. काल औरंग्यात एक बैल शेतकऱ्याचा शॉक लागून गेला, सुदैवानं शेतकरी वाचला. असे किती प्रकार होतात, दोडामार्गात माणसं मरतायत. त्यामुळे हे दिशाभूल करण्याचं काम अधिकाऱ्यांकडून होतंय.
आणि ती काय जबाबदारी घेत नाही, वय त्यामुळे गेला असं म्हणत नाही ती मंडळी, असं काय त्याला भरपाई मिळत नाही ना त्या लोकांना.
मला तुमच्या सगळ्यांच्या भावना समजू शकता. त्याच्यामध्ये सुधारणा होण्यासाठी जी काय मदत पाहिजे ही मदत आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वीज पुरवठ्याच्या संदर्भात जी परिस्थिती उभी राहिली ती जेन्युइन आहे. लोकांचा या संदर्भात प्रचंड रोष आहे आणि त्याच्यामुळे या परिस्थितीमध्ये सुधारणा होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि जरी MSEB आता ग्राहकांचे एक मेळावे घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्या मेळाव्यामध्ये वेळोवेळी ते माहिती देत आहेत, परंतु नुसती माहिती देऊन ही परिस्थिती सुधारणार नाही. त्याच्यामध्ये तातडीची कार्यवाही करणं आवश्यक आहे आणि ह्या दृष्टीने AC साहेबांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. सगळ्या शासकीय यंत्रणांची एकत्र बैठक आज मी बोलवलेली होती, ज्याच्यामध्ये तहसीलदार होते, BDO होते, स्वतः प्रांतसाहेब होते, त्याच्यानंतर PWDचे अधिकारी होते, जिल्हा परिषदेचे अधिकारी होते. तर यांची सगळ्यांची तालुक्याच्या स्तरावर एक कोऑर्डिनेशन कमिटी करायचं निर्देश दिलेले आहे आणि त्याप्रमाणे येत्या आठवड्याभरामध्ये ही परिस्थिती सुधारेल अशी मी अपेक्षा करतो. त्यांच्या काही अडचणी होत्या, त्यांच्याकडे कटिंग मशीन्स नाही आहेत, एक्स्ट्रा व्हेकल्स नाही आहेत, ही व्हेकल्स मी उद्यापासून त्यांना देण्याची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून व्यवस्थित मेंटेनन्स करून सुरळीत विद्युत पुरवठा करावा. हे काम युद्धपातळीवर सोमवारी करण्याचं AC साहेबांनी मान्य केलं आहे. सोमवारी ज्यावेळेला लाईट बंद ठेवण्यात येईल त्याला बरीचशी मेंटेनन्सची कामं होतील, जेणेकरून वारंवार वीज जाण्याचे जे प्रकार आहेत ते बंद होतील. ज्या खाजगी गँग या पूल उभारणीसाठी किंवा वीज तारांच्या उभारणीसाठी दिलेल्या आहेत त्या प्रत्येक भागामध्ये पाठवण्याची सूचना केलेली आहे. ती SC साहेबांनी मान्य केलेली आहे. त्याप्रमाणे याच्यापुढे ही सगळी माणसं त्या त्या भागामध्ये असतील. ज्या तालुका स्तरावर कमिट्या केलेल्या आहेत ते तिथं तिथं जी उपस्थित मॅनपॉवर आहे त्यांचे नंबर्स ग्रामपंचायतीकडे देतील आणि ते गावामध्ये सर्क्युलेट करतील, जेणेकरून त्यांना प्रत्येक वेळेला तिथल्या डेप्युटी इंजिनियरला कॉन्टॅक्ट करायला लागणार नाही. त्यांच्या त्या त्या भागातला जो अधिकारी असेल त्याला फोन केल्यानंतर त्यांची कामं होऊ शकतील. ज्या ठिकाणी निधीची आवश्यकता आहे तिथं SC साहेबांनी हा निधी उपलब्ध करून देण्याचं कबूल केलेलं आहे. जो त्यांना ट्री कटिंग सगळ्यात जास्त लाईट ही झाडं पडल्यामुळे जात आहे, तर त्यांना ट्री कटिंगच्या काही इक्विपमेंट पाहिजे होत्या, त्या मी आमदार निधीचं पत्र त्यांना आजच देतो. लवकरात लवकर त्यांनी ती खरेदी करावी, जेणेकरून गणपतीच्या दिवसामध्ये सुद्धा लाईट सुरळीत चालू राहील. ज्या ज्या लहान लहान त्यांच्या गरजा होत्या या संदर्भात मी स्वतः त्यांना मदत करायचं आश्वासन दिलं आहे आणि ती मदत त्यांना पोहोचेल. सरकारच्या पातळीवर काही गोष्टींचे पैसे भरायचे असतील, उदाहरणार्थ आता चर मारलेले आहेत केबलसाठी आणि ते त्या ठिकाणी माती वाहून गेलेले आहे, तिथं ताबडतोब रिस्टोअर करण्याची गरज आहे, ते सुद्धा त्यांनी फंड्स ताबडतोब ट्रान्सफर करण्याचं कबूल केलेलं आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये अपघात होऊ नये म्हणून मी PWDला विनंती केलेली आहे की त्यांनी त्यांच्या स्तरावर ते काम करून घ्यावं. आता ते त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी बोलतील आणि ह्याच्या संदर्भात काय करता येईल याची ते माहिती देतील. एकंदरीतच वीज पुरवठा व्यवस्थित होण्यासाठी ही आवश्यकता आहे. लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजी आहे आणि मी स्वतः एक एस्टिमेट करून घेतलेलं आहे आणि लवकरच मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे की आमच्याकडे झाडांचं प्रमाण खूप असल्यामुळे अंडरग्राऊंड केबलद्वारे आपल्याकडचे तालुके जोडण्यात यावे विजेसाठी, तर ती कारवाईसुद्धा पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो. आता जी काही यंत्रणा आणि कोऑर्डिनेशनची मशिनरी करून दिलेली आहे हे करण्यामध्ये सुप्रिटेंडेंट इंजिनियर आहेत, आपले प्रांतसाहेब आहेत, सर्वांनीच सहकार्य केलेलं आहे. तर लवकरात लवकर ह्याची सगळ्याची कारवाई उद्यापासूनच सुरू करण्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे प्रॉपर कोऑर्डिनेशन MSEB आणि स्थानिक यंत्रणा याच्यामध्ये राहील, जेणेकरून लोकांना गैरसोयीला सामोरं जावं लागेल. सांगितलं आहे की फोन बंद राहता कामा नये, यात स्पष्ट सूचना नाही.
ते बैठकीत सांगतात, पण प्रत्यक्षात ते काही करत नाही.
याच्या पुढे तुम्हाला जर असं आढळलं तर तुम्ही माझ्या निदर्शनाला आणून द्या. त्याच्या संदर्भात सुद्धा सूचना दिल्या आहे की कोणाचेही फोन बंद राहता कामा नये, फोन डिस्चार्ज झाला अशी तक्रार चालणार नाही.
त्याच्यामुळे लोकांच्या
कारण
वाईट भावना तीव्र होतात.
धन कोणत्या प्रकारचा मेंटेनन्स करतात आहे? पहिले अवकाळी पावसात जर यांची विद्युत व्यवस्था पूर्णपणे कोरडपडत असेल तर यांचं मेंटेनन्स काय असेल याचं माहिती स्पष्ट मिळायला पाहिजे.
मेंटेनन्सच्या संदर्भातले रिपोर्ट हे प्रत्येक डेप्युटी इंजिनियरला सुप्रिटेंडेंट इंजिनियरनी द्यायला सांगितले, त्याचा प्लान तयार करायला सांगितलं आहे. जसं सावंतवाडी शहरामध्ये काही झाडं तोडायची होती, ती सुद्धा सोमवारी तोडली जाते. सगळी शेवटी मॉनिटरिंग व्यवस्थित होण्याची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी तालुका लेवलला कमिट्या केलेल्याच आहेत, पण स्वतः सुप्रिटेंडेंट इंजिनियर आणि प्रांत साहेब हे कॉर्डिनेट करतील या संदर्भात.